राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
कोण म्हणता येणार नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
बच्चा बच्चा कहता है,
दिलीप पाटील सच्चा है,
बच्चा बच्चा कहता है,
दिलीप पाटील सच्चा है. Ajit Pawar साहेबांचा.
साहेबांचा 1100 मतांनी लीड झाली, काय वाटतं तुम्हाला?
खरोखरच आज हा अष्टविजयाचा आनंद उभ्या महाराष्ट्रात आहे. आज जर पाहिलं तर ambegaon तालुक्याचे भाग्यविधाते माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब खरोखरच शाश्वत विकास आणि जर म्हणलं तर हरित क्रांती, तसेच आज जर पाहिलं तर महिला सबलीकरणासाठी साहेबांनी केलेलं काम, विकास काम, त्याचप्रमाणे डिंबे धरणाचा जो पहिला प्रश्न होता तो साहेबांनी आज चांगल्या पद्धतीत आज शेतकऱ्यांच्या पाठी साहेब उभे राहिले, म्हणून आज हा संपूर्ण मतदार साहेबांच्या पाठीमागे उभा आहे. खरोखरच आज आम्हाला आनंद वाटतोय की आज आमचे साहेब या ठिकाणी चांगल्या मतांनी निवडून आलेत आणि पुढं आमची अशी इच्छा आहे की आमचे भाग्यविधाते आज मंत्रिमंडळात या ठिकाणी 100% जातील, हा आमचा मतदारांचा विश्वास आहे. ह्याच आम्हाला साहेबांकडून शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
दादा, काय वाटतं तुम्हाला? साहेब 1100 मतांनी निवडून आले, बोगद्याचा विषय होता तो त्यांना विजयाकडे घेऊन गेला का?
शेवटी पाणी हे पाणीच असतं. गेली 35 वर्ष या तालुक्याचं नेतृत्व करत असताना साहेबांनी कुठलाही भेदभाव न करता सर्वसामान्य नागरिकाला केंद्रबिंदू मानून त्याला विकासाचा मध्यबिंदू मानून हिऱ्याप्रमाणे जो हिरा आहे तो कुठेही टाकला तरी चमकतो, त्याप्रमाणे निश्चितपणाने साहेबांचा हा अष्टविजय झालेला आहे. मी आमच्या घोडेगाव गणाच्या वतीने आणि विशेष करून गिरवलीच्या वतीने, गिरवलीचे उपसरपंच अनिल शेठ सैद यांच्या वतीने प्रथमतः साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि होणाऱ्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये टॉप 5 मध्ये निश्चित साहेबांचा नंबर लागणार आहे आणि त्यांना उच्चतम उच्च असं मंत्रिपद मिळून राहिलेल्या विकासाचा जो अनुशेष आहे ते 100% साहेब भरून काढतील. आणि पुनश्च एकदा मी आमच्या सर्व गणाच्या वतीने आणि गिरवली ग्रामस्थांच्या वतीने साहेबांना अष्टविजयाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
सरपंच काय वाटतंय तुम्हाला?
तुम्हाला काय वाटतंय?
सरपंच काय वाटतंय तुम्हाला? साहेब 1100 मतांनी लीडने निवडून आलेत.
निष्ठेचा विजय.
निष्ठेचा विजय झाला, साहेबांच्या निष्ठेचा विजय झाला. आमची खात्री होती साहेब निवडूनच येणार आणि पाण्याचे जल जी क्रांती झाली त्याच्यावर मतदारांनी विश्वास ठेवून साहेबांना मतदान केलं.
बोगद्याचा एक विषय होता, त्यांनी त्याच्यावरतीच साहेबांना विजय मिळाला असं वाटतं का?
आणि बोगद्याचा पण विषय होताच, पण साहेबां
ज्यांनी धरण उभं केलं, ज्या समाजासाठी धरण उभं केलं, ज्या तालुक्यासाठी धरण उभं केलं, ते साहेब निश्चितपणाने आमच्या तोंडचं पाणी कुणालाही देणार नाही. बोगद्याचा विषय जरी असला तरी ते पाणी किंवा तो बोगदा ambegaon आणि जुन्नर तालुक्यासाठी निश्चितपणाने साहेबांवर विश्वास होता आणि त्या विश्वासाला साहेब पात्र ठरले आणि सर्व मतदारांनी त्या अनुषंगाने साहेबांना अष्टविजय करून दिला आहे.
आमदार दिलीपरावजी वळसे पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बच्चा बच्चा कहता है, दिलीप पाटील सच्चा है.
साहेब 1100 मतांनी लीडनी निवडून आले, काय सांगाल?
अहो, sharad Pawar नसताना सुद्धा ते निवडून आले, हाच लय मोठा विजय आम्हाला. कुठलाही मंत्री नाही, आता साहेबांच्या बळावरती साहेब निवडून आलेले आहेत.
एक बोगद्याचा विषय होता, त्याच्यामध्ये पण साहेबांना लय भरपूर मोठं असं योगदान भेटलं असं तुम्हाला वाटत का तुम्हाला?
अगदी बरोबर आहे. जनतेला कळालं होतं पाण्याचा प्रश्न पुढे जाऊन फार गंभीर होणार आहे आणि या पाण्याच्या मुद्द्यावर जनतेने पुन्हा एकदा साहेबांना साथ दिली, त्याबद्दल तमाम मतदारांचं मी या ठिकाणी शतशः आभार मानतो. धन्यवाद.
दादा, काय वाटतं तुम्हाला, साहेबांचा विजय झाला 1100 मतांनी?
साहेबांचं मत विजय झाला तो आमच्यासाठी फार मोठा आहे, पण साहेबांच्या विजयाबरोबर या राज्यात महायुतीचं सरकार आले ते फार महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळंच नक्की या maharastra वरती हिंदुत्वाची पुन्हा एकदा पकड झाली हे दिसून येत आहे.
दादा, साहेबांचा 1100 मतांनी विजय झाला, काय सांगाल?
1100 मतांनी विजय साहेबांचा निश्चित झालाय, पण आम्हाला एक सांगायचे, आमच्या पक्षाचे ambegaon तालुक्याचे नेते जयसिंग शेठ एरंडे हे बोलले होते की devdatta Nikam यांची बारी निशाणापाशी जाऊन थांबणारे आणि तो शब्द खरा ठरलाय, म्हणूनच साहेबांचा हा विजय निश्चित झालेला आहे, त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे.
नव्हती का? तुमचा अंदाज काय होता, किती मतांनी निवडून येतील साहेब किंवा काय?
माझा तर एक मताने आलं असतं तरी चाललं असतं, पण होतं मत आमचंच.
होतं ना? आणि
अरे बच्चा बच्चा कहता है, नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा.
लाडकी बहिणीमुळे काय फायदा झालाय का?
लाडक्या बहिणीने तारून नेलं.
नेलं का?
हा विजय बहिणांचाच आहे.
रांजणगाव महिला मेळावा, रांजणगावच्या गणपती आमची लाज राखली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नाही नाही नाही, असं नाही म्हणतायत. आंबेगावच्या प्रत्येक ambegaon आणि 42 गावच्या प्रत्येक महिलांनी लाज राखली आणि मतदान केलं.
हा.
पुरुषांनी काय केलं त्यांचं त्यांना माहीत आहे, पण मी खरं खरं सांगते, जे पण आहे आज मतदानाला साहेबाला त्यांच्या आधीपासूनच लाडक्या बहिणी होत्या, ज्या आताच नाही त्या आधीपासून वर्ष आणि वर्ष आंबेगावच्या महिला होत्या, त्यांच्यामुळे हे विजय मिळवलेला आहे. आणि आता आलेले ह्या 14 गाव 40 गावाच्या महिला, पण हा विजय फक्त महिला आणि महिला आणि तरुण पोरं जी आमच्यासोबत होती ती, बाकी लोकांचं परमेश्वर झालं.
हा. बोगद्याचा जो मुद्दा घेतला होता साहेबांनी प्रचारात, तर त्याबाबत काय मत आहे तुमचं?
ते राजकीय मत
साहेबांना विचारा. आता पूर्वाताई किंवा तुम्ही स्वतः किंवा तुमच्या सगळ्या सहकारी महिलांनी जो प्रचारात हिरारीन भाग घेतला त्याचा सुद्धा यामध्ये विजयामध्ये काही मोठा वाटा म्हटलं तरी चालेल का?
खारीचा वाटा तर प्रत्येकाचाच असते, त्या सगळ्या महिलांचा आहे, त्यात माझा असेल, माझ्या मुलीचा असेल, ह्या सगळ्या माझ्या समोरच्या महिलांचा असेल, ज्या बघितल्या नाही त्या महिलांचा असेल, ज्या आयुष्यात कधीच भेटल्या नाही त्या, तो वाटा कधी विचारावा नाही किती टक्के आहे.
ओके,
सगळ्यांचं प्रेम हाच त्यांचा वाटा.
वाटा आहे. जो समोरचा उमेदवार आहे समजा कोण असेल ते, प्रतिक्रिया आहे तुमची, म्हणजे पराभूत झालेत किंवा काय, कसं वाटतंय?
काय नाही, चांगला पोरगा आहे.
हा
फक्त त्याला मी एका आपल्या मंदिरमध्ये बोलली होती, तुला पण आशीर्वाद.
हा
राजाभाऊ होता त्याला म्हणलं तुला पण आशीर्वाद, सुरेश होता त्याला म्हणलं तुला पण आशीर्वाद, पण येऊन तर माझा नवराच निवडून हे माझा पहिल्या दिवशीचा विश्वास होता, हा शेवटच्या मताच्या पर्यंत होता.
होता ना,
आणि कोणाबद्दल वाईट बोलावं नाही, साहेबांची शिकवण आहे आणि आपले संस्कार आहेत, त्यामुळे देवदत्ताला पण शुभेच्छा भावी आयुष्यात.
शुभेच्छा ना. ओके.